आजचा घटक दहा सांकेतिक भाषा, त्याच्यातला उपघटक आहे दोन, अक्षरांसाठी अंकांचा वापर करायचा आहे. आता वाचा, उदाहरण सोडवताना नेहमी काय करायचंय, अक्षराखाली सांकेतिक भाषेतील अंक त्याच क्रमानं काय करायचे, द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर उदाहरण सोडवायला सुरुवात करायची आहे. दुसरा मुद्दा, जर अक्षरे अंक यांचा क्रम जर सारखा नसेल तर दोन गटातील समान अक्षर व अंक जे आहेत ते काय करायचे, शोधायचे आहेत आणि त्याच्यानंतर प्रश्नाचं उत्तर काय करायचं आहे, शोधायचं आहे. उदाहरणार्थ बघा, एका सांकेतिक भाषेत सदर, मग उत्तर सोडवताना काय करायचंय, प्रश्न वाचाल तसं ते अक्षर लिहून घ्यायचंय. हा शब्द कसा आहे, दोनशे पंच्याऐंशी असा लिहिला जातात, म्हणजेच त्या अक्षरांखाली काय करायचा, त्याचा क्रमांक देऊन टाकायचा. हा झाला सदर या अक्षराचा क्रमांक. तर याच सांकेतिक भाषेमध्ये रसद हा शब्द कसा लिहिणार, बघा कुठला शब्द सांगितलेला आहे त्यांनी, रसद. मग आता इथं र ला कुठला क्रमांक आलेला आहे, पाच, स ला कुठला क्रमांक आहे, दोन, आणि द ला कुठला क्रमांक आहे, आठ. म्हणजे याचं उत्तर जे आहे ते उत्तर काय झालं मित्रांनो, पाचशे अठ्ठावीस. याचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे पाचशे अठ्ठावीस. कळलं? याचे उदाहरण जे आहे ते कसे सोडवले जातात, तर या पद्धतीने सोडवले जातात. याची प्रॅक्टिस करायची, म्हणजे दिलेले क्रमांक जे आहेत ते महत्वाचे आहेत, कसे दिले जातात. दुसरा प्रश्न आहे बघा, एका सांकेतिक भाषेत प्रश्न लय वाचत नाही बसायचं, दिलंय तसं काय करायचंय, फक्त लिहून घ्यायचंय. एका सांकेतिक भाषेत बॅट, बॅट बरोबर काय म्हणले, दोनशे अठ्याहत्तर, ए एन टी अँट बरोबर किती, दोनशे शहात्तर. त्याच्यानंतर net, N E T net बरोबर किती, सातशे पासष्ट असं लिहितात. तर बी ई एन हा शब्द कसा लिहिला जाईल यासाठी इकडे लक्ष द्या. आपल्याला आधी काय करायचंय, अक्षरांचा कोड शोधायचा आहे. कसा शोधायचा आहे बघा, इथं सात समान आहे, सात समान आहे, सात समान आहे. या तिन्ही अक्षरामध्ये एक ओळखायचं, टी समान आहे, टी समान आहे, टी समान आहे. याचा अर्थ टी बरोबर कोण असल? सात. कळलं का? त्याच्यानंतर आता ह्या दोघांमध्ये पहिल्या दोघांचा विचार करा. ए पहिल्या दोघांचा काय करायचा आहे? विचार करायचा आहे आपल्याला. अंक कोणता समान दिसतोय? दोन. हा दोन समान आहे, हा दोन समान आहे. ह्याच्यात पहिल्या दोघात ए ए समान आहे, याचा अर्थ ए बरोबर किती असणार? दोन. कळलं? आता त्याच्यानंतर बघा, आता हिथं एन राहिलाय, हिथं एन आहे, म्हणजे आपल्याला तिसरा अक्षर बघायचंय. दुसऱ्यात आणि तिसऱ्यात कोणता आहे समान ते आपण शोधणार आहोत. इकडे लक्ष द्या. हा एन एन समान म्हणजेच इथला सहा आणि सहा समान, <coughs> याचा अर्थ एन बरोबर सहा हा अंक येऊ शकतो. <coughs> आता राहिलेले जे अंक आहेत ते त्यांच्या बरोबर काय करूया आपण, लिहून टाकूया. कोण कोण राहिलं बघा, इथं बी राहिलाय, मग बी बरोबर कोण येणार? राहिलेला अंक आठ. याच्यात खाली बघा ई राहिलाय, मग ई बरोबर राहिलेला अंक कोणता? पाच. झाले अंक तयार. अक्षर कोणत्या अक्षराबरोबर कोणता अंक आहे ही आपले काय झालं तयार झालेलं आहे. आता आता फक्त यांनी काय म्हटलंय, बी ई ए एन <coughs> या अक्षरांबरोबर कोणता कसा लिहिणार, सांकेतिक भाषेत कसा लिहायचा बघा. बी ला काय अक्षर आठ, ई ला काय आहे पाच, ए ला काय आहे दोन आणि एन ला काय आहे सहा. म्हणजे याचं उत्तर काय झालं पंच्याऐंशी सव्वीस हे अक्षर आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. हे त्या प्रश्नाचं काय झालं मित्रांनो उत्तर. कळलं सगळ्यांना कसं सोडवायचं? प्रश्न अगदी सोपे असतात, फक्त काय करावं लागतं, डोकं जागेवर ठेवावं लागतं. तिसऱ्या प्रश्नाकडे या, याच पद्धतीने सोडवायचा आहे आपल्याला तो सुद्धा. मग काय करायचं बघा, एका सांकेतिक भाषेत जे दिलेत ना, मदन बरोबर किती दिलेत चारशे सतरा, सदन बरोबर किती दिलेत एकशे सत्त्याण्णव, नंतर वमन वमन बरोबर किती दिलेत? तीनशे एक्केचाळीस. तर आपल्याला वसन हा शब्द लिहायचा आहे. मग आता लक्षात घ्या, मगाच्या प्रमाणे काय करायचं, समान अंक कुठं कुठं दिसतोय बघा, हा एक, तीन ठिकाणी एक, तीन ठिकाणी, मग सगळ्या याच्यात तीन ठिकाणी कोणतं अक्षर आलं समान? न न न. याचा अर्थ न बरोबर संकेत येणार एक. त्याच्यानंतर दुसरं अक्षर बघूया आपण. आता सात, ह्या पहिल्या याच्यामध्ये दोन समान आहे, म्हणजे सात सात समान आहे, म्हणजे याच्यामध्ये the the समान, याचा अर्थ द या अक्षराबरोबर कुठला अंक येणार? सात. याच्यानंतर पुढचं बघा, ह्याचे दोन संपले, म्हणजे स बरोबर इथं म वरून येऊया, म बरोबर हे बघा इथं म आणि म समान आहे, म्हणजे इथं चार आणि इथं चार समान आहे, म्हणजे म बरोबर कोणता अंक येणार? चार. आता राहिलं कोण बघा, स. मग स बरोबर इथं कोण राहिलं शिल्लक? नऊ. इथं व बरोबर कोण शिल्लक राहिलं? तीन. आता बघा आपल्याला त्यांनी काय सांगितलेलं आहे, कोणता शब्द दिला होता? वसन. वसन या अक्षराबरोबर क्रमांक कोणते? व बरोबर तीन. कुठला क्रमांक होता? व बरोबर तीन. हे बघा, व ला काय येणार? तीन. स ला किती येणार? नऊ. आणि न ला किती येणार? एक. म्हणजे हे उत्तर झालं तुमचं तीनशे एक्क्याण्णव. काय झालं? तीनशे एक्क्याण्णव. याला म्हणायचं उत्तर. कळलं? अशा पद्धतीनं स्पष्टीकरणासहित व्यवस्थित काय करायचंय, लिहून घ्यायचंय. बघा, म्हणजे याचं जे उत्तर आहे ते उत्तर पंच्याऐंशी सव्वीस आणि याचं जे उत्तर आहे ते किती आहे? तीनशे एक्क्याण्णव. हे उत्तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. चौथं, एका सांकेतिक भाषेत पवन चारशे छप्पन, वजन पाचशे बेचाळीस, नळ चौऱ्याहत्तर असे संकेत दिलेत. तर प्रत्येक अक्षराचे काय करायचे आपल्याला कोड शोधायचे. मग बघा समान अंक शोधा अगोदर. तिन्ही ह्याच्यामध्ये चार हा समान दिसतोय आपल्याला, आहे का नाही? हे बघा, म्हणजेच हा चार, हा चार, हा चार, मग याच्यात न न न, मग न बरोबर चार, हा हे एक अक्षर गेलं. त्याच्यानंतर दुसरं व, व किती ठिकाणी दिसतोय बघा, इथं वय इथं व, म्हणजे व बरोबर कोणतं समान अक्षर आहे? पाच पाच, म्हणजे व बरोबर किती येणार? पाच. ओके. आता त्याच्यानंतर ळ, हे बघा इथं ळ आहे, त्याच्यासाठी काय येणार आता? सात. ळ बरोबर किती? सात. आणखीन आता राहिलं कोण? हे गेलं, ज राहिला ज, मग ज बरोबर किती? दोन. ज या अक्षराबरोबर दोन हा अंक आला. आता कोण राहिलाय का? आता काय गरज नाही आपल्याला, डायरेक्ट काय करायला शब्द दिलाय. मग आता बघा जळ जळ हा शब्द दिलाय आणि मग जला काय होतं अक्षर? जला जे अक्षर दिलेलं आहे तर ते काय आहे बघा, दोन लळा सात, जला दोन लळा सात, म्हणजे हे त्याचं काय झालं उत्तर. हा विचारलाय दोन हजार एकोणीस ला सत्तावीस सत्तावीस, हे त्याचं उत्तर झालं. पाचवा प्रश्न आहे आता बघा, एका सांकेतिक भाषेत अक्षरांसाठी पुढील अंक वापरतात. अक्षरे दिलेत J H I J K L M N O, अंक दिलेत आठ पाच तीन नऊ सात दोन एक चार सहा. आणि याच्यावर दोन प्रश्न विचारलेले आहेत तुम्हाला. किती प्रश्न विचारलेले आहेत? दोन प्रश्न विचारलेले.
बघा याचं जे उत्तर आहे सत्तावीस सत्तावीस. आता इकडे लक्ष द्या, याच्यातलं पहिलं गणित आहे काय आहे? जी भागिले, बघा काय दिलंय, भागिले यन वजा यल बरोबर प्रश्नचिन्ह. आता इकडे लक्ष द्यायचंय, याची किंमत टाकायची याच्यामध्ये आठ भागिले यन चार वजा यल दोन बरोबर. आधी भागाकार करायचा आहे नंतर वजाबाकी करायची आहे. बॉडमास त्यालाच कंचे भागू बेव गणितात शिकलाय. मग आठ भागिले चार याचाच अर्थ मी त्याला आणखीन जरा वेगळं मांडून घेतो. मग चार ना आठ ला भागलं किती उत्तर आलं? चार दुने आठ, दोन वजा दोन उत्तर किती? शून्य. कळलं? आता दुसरा आकडा घेऊया याच्यातला. काय आहे? यल गुणुले I plus M. बघा यल ची किंमत जी आहे ती यल ची किंमत किती दिलेली आहे? दोन गुणुले आय ची किंमत तीन अधिक एम ची किंमत किती आहे? एक. तीन दोने सहा अधिक एक बरोबर उत्तर किती? सात. हे झालं याचं उत्तर, हे झालं याचं उत्तर. व्यवस्थित काय करायचंय, स्पष्टीकरणासहित लिहून घ्यायचं आहे. सहावा प्रश्न आहे बघा, लक्ष द्या. एका सांकेतिक सांकेतिक भाषेत कोणाला काय म्हटलंय ते दिलंय आणि उत्तर काढायचंय आपल्याला. सहा गुणुले दोन अधिक तीन. बघा आता कशाला काय म्हटलंय त्यांनी ते आधी टाकून घेऊ ना. सहाला काय म्हटलंय? सात, गुणाकाराचं चिन्ह आहे तसंच. दोन ला काय म्हटलंय? पाच अधिक तीन ला काय म्हटले? चार. मग बघा साता पाचा किती झाले? पस्तीस अधिक चार, उत्तर किती आलं? एकोणचाळीस. याचं झालं हे उत्तर. कळलं? आता सातवा प्रश्न आपण पाहतोय. बघा एका सांकेतिक भाषेत अक्षर दिलेत, त्यांना संख्या बोलले. मग काय आहेत बघा, न अधिक प गुणुले स बरोबर. न ला काय म्हटले? पाच अधिक प ला काय म्हटले? तीन गुणुले स ला काय म्हटले? सात बरोबर. पाच अधिक सात त्रिक किती? एकवीस. एकवीस आणि पाच किती झाले? सव्वीस. हे झालं त्याचं उत्तर. याला म्हणायचं हे त्याचं उत्तर. असे तुमचे सात प्रश्न या ठिकाणी काय झाले? संपले.